ड्रायव्हर, कशासाठी थांबवलं त्या ट्रॅफिक पोलिसनं? कशासाठी थांबवलं? आणि फोटो बिटो काढला ना बापा? हा, भीतीच वाटत होती.
हो जी, बरोबर म्हणता. मला तर भीतीच वाटली. फोटो वगैरे काढला आपली तर.
अजी काकाजी, चिंता नका करू तुम्ही. ते काही नाही, ते थांबवला ना, हात दाखवला, माझी काही लक्ष नव्हती. मी काही थांबवलं नाही, माझी लक्ष नव्हती. मग थांबवतो म्हणलो तर ते बॅरिगेट आले ना, त्याच्यामुळे मग समोर गाडी आली माझी, म्हणून तो ओरडत होता. हो, मलाही पहिले असं वाटलं नाही आपल्याला थांबा म्हणत आहेत म्हणून. मला वाटलं ते आपल्यासमोर गाडी होती, त्यांना थांबवत आहेत. हो, पण का झापलं बापा. अजून का विचारत होते ते इन्स्पेक्टर? काही नाही काकाजी, ते लायसन्स वगैरे आहे का म्हणत होते. दाखवलो मग लायसन्स वगैरे. ते कसं गाडी थांबवलो नाही ना मी आधी, त्या बॅरिगेटच्या आधीच थांबवायला पाहिजेत होती. तर एका वेळेस ब्रेकही नाही मारू शकत होतो ना, थोडाशी समोर येऊन गेली गाडी, म्हणून ते बावरले. हो हो ना, का म्हणत होते ते इन्स्पेक्टर साहेब, पेला बिला आहेस का का दोन गाडी चालवते का का असं म्हणत होते ना? हो बाबा. आपल्यासमोर डग्गा होता ना, त्याच्यामुळे काही दिसलंच नाही बॅरिगेट आहे का काही म्हणून. अजून समोर पोलीस चौकी आहे म्हणत होते ना, सांभाळून चालवाल म्हणे. हो, ते असेच गाड्या चेक किक करत राहतात. आता काही जास्तही रेसमध्ये तर गाडी होती नाही आपली.
आरामात चालव बाबा ड्रायव्हर, नाही तर फालतूमध्ये लेण्याचे देणे पडतील. जसे फोटो काढला तसे तर मला धकधक लागत होता. म्हणला झाला आता, हे आपल्याला थांबवतात इथंच.
नाही नाही काकू, हा त्यांच्या तो कामच राहते ना. फक्त माझी गलती एवढी झाली की मी आधी थांबवायला पाहिजेत होतो, त्या बॅरिगेटच्या आधी थांबवायला पाहिजेत होतो.
ते रोडवर लावले होते, ते ठेवले होते त्याच्या आधीच ना?
हो हो काकू. चल जाऊ दे बाबा, आता झाला तो झाला. लाव ना गाणे लाव चांगले, मस्त चांगले गाणे लाव. किती वेळ आहे अजून, किती वेळ लागेल? चला ना पप्पाजी, अर्धा तासाची रस्ता आहे फक्त आता.
ए मम्मी, मम्मी.
काय झालं गुड्डी?
मम्मी, आज तर मावशीचा वाढदिवस आहे.
कोणत्या मावशीच्या ग?
ए, शांता मावशी नाही का?
हो, काही पण.
ना मम्मी, आज शांता मावशीचा वाढदिवस आहे ना. बघ ना, या सोनून स्टेटस ठेवला.
दाखव दाखव, पाहू दे. हो ना, आज आहे ना. मी विसरली होती बाबा, वाढदिवस आहे म्हणून ताईचा आज. म्हणूनच गेले हे बाहेर फिरावासाठी. तरी विचार करतच होती मी, असे अचानक काऊन चालले बा म्हणून फिरायला, पण विचारले नाही. आता म्हणलं जात आहेत, कशाला विचारायचा.
मी पण ठेवतो ना मम्मी, हे तुझ्यासोबत फोटो आहे ना, ते ठेवतो हा स्टेटसवर.
हो हो, ठेव ना, ठेव ठेव. मस्त बाबा, वाढदिवसाच्या दिवशी गेले नाही का वॉटर पार्क घुमायला. आठवण राहील चांगली त्यांना.
मम्मी, आपणही जाऊ ना.
हो हो, जाऊन ना जाऊन. त्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे ना, चार्जिंगवर लाव.
हो ना मम्मी, स्टेटस ठेवते आणि लावते मग चार्जिंगवर.
आणि गुड्डी, आज पेपर नाही आहे ना तुझा?
नाही मम्मी, उद्या आहे पेपर.
हा, तर मग अभ्यास कर ना. हां, 3 वेळा मोबाईल पकडते कशी तर. तो मोबाईल दिसला का बस झाला, नाही का तुला?
नाही ना मम्मी, फक्त अशी व्हॉट्सअप खोलून पहा आली तर मग दिसला मावशीचा वाढदिवस आहे म्हणून, म्हणून सांगायला आली. वीस नाही करत का मम्मी?
लावीन ना मग फोन लावीन. आता राहू दे. आता अजून त्यांच्या घराकडे जायचं आहे, ते गाय ढोरं सावलीमध्ये बांधावं लागतील. जा लाव, जा लाव बरं पटकन, चार्जिंगवर लाव मोबाईल.
हो हो, बस 5 मिनिटात लावतो मम्मी.
ह्या मुलांचे ना 5 मिनिट कधीच संपत नाही. काही म्हटलं मोबाईल ठेव, थांब 5 मिनिट, थांब 5 मिनिट. 5 मिनिट का मग अर्धा अर्धा तास मोबाईल ठेवतच नाही. अहो, मी येते शांतताईच्या घरून.
अरे, ते तर कोणीच घरी नाही आहेत ना, मग अशी गाडीत जाताना दिसले मला.
काय म्हणता?
हो ना बाबा, तिकडे गेलो होतो मी दुकानामध्ये खर्रा घ्यायसाठी, तर दिसले मला जाताना गाडीत.
कोणी असतील ना.
अरे नाही का, ओळखत नाही का मी? हा, शांताराम होता, शांतावहिनी होती, मुलंही होते.
असं का? कुठं गेले बाबा? हं? कोणाची तब्येत बिब्येत तर खराब नाही झाली? अहो, तर विचारलं काम नाही.
अरे, मी त्या पांठेल्यामध्ये बसलो होतो तर ते जाताना दिसले, कस कस विचारलो असतो सांगता.
असं असं.
चल दे, झाला का स्वयंपाक? जेवण दे बरं लवकर.
हो हो, झाला ना, करा ना आता जेवण.
हट बटा, आतापर्यंत पोहोचून गेलो असतं, फालतूमध्ये समोर चालले गेलो आपण.
हो, पण गुगल मॅपवर तोच रोड होता ना, तसाच तर जाता बरोबर.
मी तितक्या वेळची म्हणतच आहो कोणाला विचारा विचारा म्हणून, ऐका नाही ना. आणि हा ड्रायव्हर भाऊ कधी आलाच नाही का इकडे?
अजी काकू, मी ह्या रोडनं नाही आलो ना, आलेलो आहो मी दोन वेळा, पण दुसऱ्या रोडने आलो आहो. मौद्याकडून आलो आहो, मौद्याकडून. आता कसं आहे, आपण रामटेककडून आलो ना, तर मी कन्फ्यूज झालो.
तर नाही समजला तर विचारून टाकायचा ना कोणाला तरी.
मग मी कुठे लोक दिसले का हं? विचारून म्हटलं तर एका जणाला विचारून म्हटलं तर तो गाडीवाला होता, भुर्र न निघून गेला आपल्या समोरून, थांबलाही नाही. मग त्या चक्करमध्ये 2-3 किलोमीटर आपण जास्तच गेलो समोर.
आता बरोबर पाहून चाला रे बापा.
तो मगाशी यारो दाखवत होता, हं? आपल्याला वाटलं हा कच्चा रोड आहे नाही का, म्हणून काही तिकडे गाडी टाकला नाही आपण, हो ना?
हो, त्या माणसाने सांगितलं ना की 2-3 किलोमीटर हा कच्चाच रोड आहे म्हणून. गाडी तर जाईल म्हणाला म्हणा, हळूहळू न्यावं लागेल. अरे बापरे, हा तर रोड मोठा खराब आहे. हळू ना रे बाबा, हळूहळू चालव. हो हो काकाजी, तुम्ही चिंता नका करू.
का रे बापा विशाल, हा वॉटर पार्क का कुठे जंगलात राहते का? का रस्तेही धड नाही आहेत.
हो मम्मी, हा गावाच्या बाहेरच आहे, जंगलातच राहते वॉटर पार्क. आणि मम्मी, मग चांगला रोड आहे ना तर 20 किलोमीटर फेऱ्याने जावं लागते. हा फक्त हा 2च किलोमीटर खराब रोड आहे. बस बस, थोडासाच तर राहिला आता. बा गुगल मॅपवर दाखवते हं. मग चांगला रोड आहे नाही का?
इकडे ना काही पोस्टर पास्टर लावलेलाच नाही आहे.
हा रोड खराब आहे ना, म्हणून पोस्टर लावला नाही आहे इकडे. आता मॅपवर तर 3च किलोमीटर दाखवत आहे.
अरे बापरे, का झनकाडे लागत आहेत नाही.
मागे ट्रिप आली होती ना शाळेची, तर सांगत होते बाबा मुलं 2 घंटे उशिरा पोहोचलो म्हणून, त्यांना फेऱ्याने जावा लागला. ह्याच रोडाने आले असतील ते, म्हणून मग फेऱ्याने गेले ते.
होऊ शकते. ह्या रोडाने काही बस वगैरे नाही जमत ना, बाईक ना गाड्या जाऊ शकतात, काही बस वगैरे नाही जाऊ शकत ह्या रोडनं. मग ते रिटर्न गेले असतील आणि त्या चांगल्या रोडनं आले असतील. बरोबर आहे, तो 20 किलोमीटर फेऱ्याचा आहे रोड.
झाला झाला, आता बस 1.5 किलोमीटर दाखवत आहे.
हा, आला आला, चांगला रोड आला.
तो पहा, आत्ता पोस्टर लावला आहे. हं?
कुठं चालली बाबा हे कुंता? कुंता, ए कुंता, कशाला आवाज दिला ना ललितानं? कुठे चालली कुंता? हो कुंता, मला एक सांग बरं. काय ताई, काय सांगू? कोणाची तब्येत बिब्येत खराब आहे का? का नाही ना, तब्येत तर सगळ्यांचीच ठीक आहे. आई पण चांगल्याच आहेत, आमच्या इथं हे पण चांगलेच आहेत. हट बापा कुंता, तुमच्या घरच्या लोकांची तब्येत नाही विचारत आहे. तर मग कोणाची तब्येत खराब आहे ते मला माहीत नाही बाबा, कोणाची तब्येत खराब आहे तर. अहो तशी नाही, हे आमच्या घरचे सांगत होते शांतताई वगैरे सगळे जण गाडीनं गेले म्हणून, म्हणून विचारून राहिली का कोणाची तब्येत गिब्येत खराब झाली का गेले तर. नाही नाही, कोणाची तब्येत गिब्येत खराब नाही झाली, ते लोक ना फिरायला गेले. फिरायला गेले? बाप रे बाप, कुठं फिरायला गेले तर काही सांगितलंही नाही ना, काही नाही. हां, शांतताईचा वाढदिवस आहे ना आज, म्हणून गेले फिरायला. असा असा शांताबाईचा वाढदिवस आहे नाही, मस्त आहे ना जन्मतारीखही शांताबाईची. हां, 4 चौथाच महिना आणि 2024, बढिया, 4/4/24 नाही. हो हो, माझ्याही लक्षात नव्हतं आज ताईचा वाढदिवस आहे म्हणून. मग तुला कसं माहीत ना ते फिरायला गेले तर? घरी आली होती काल ताई, सांगत होती हे ढोरांना वगैरे थोडासा इकडे तिकडे बांधशील म्हणून, चारा पाणी करशील म्हणून, म्हणून माहीत. आता त्याच्यासाठीच जात होती, चारा वगैरे टाकून देते म्हटली, पाण्यावर बांधून देते म्हटली त्यांचे ढोरं. ए कुंता, तुला विश केली का मग? नाही ना, करायचीच आहे, लावीन मग फोन. मी का म्हणतो कुंता, फोन नको लावशील, कोणीच नाही लावत आपण फोन. हां, लावून तर ताईला वाईट नाही वाटेल का? मोबाईलवर स्टेटस वगैरे ठेवला आहे, सगळेच पाहतात ना. मग का म्हणेल पाहू नाही, कोणी फोन नाही केला म्हणेल मला म्हणेल. मग मी का म्हणते कुंता, आपण मस्त सरप्राईज देऊन शांताबाईला ना, सरप्राईज देऊन मस्त. कसा कसा आपण ना कोणीच फोन वगैरे करू नाही, हां, विषयही नाही करू. ते किती वाजेपर्यंत येणार आहेत? आता तेथून 5:30 6 वाजे निघून म्हणत होते, पोहोचतील 8 वाजेपर्यंत. मी का म्हणते कुंता, मस्त आपण केक वगैरे घेऊ हां शांताबाईच्या वाढदिवसासाठी, आणि त्या आल्या की मस्त केक वगैरे कापून त्याचा वाढदिवस साजरा करू. हो, आयडिया तर मस्त आहे, एक नंबर आयडिया आहे. तर आपण दोघीच जणीच करू का? नाही नाही ना, विचारून ना ह्या दुर्गाला, रजनीला विचारून आणि सूर्यकांताला पण विचारून. मी म्हणतो 50-50 रुपये केला तर होऊन जाते नाही? हो होते ना होते, 250 रुपयाचा मस्त केकही मिळते. मग एक काम करतो, त्यांचं जेवण आमच्या घरी ठेवून देतो हं, आणि आमच्या घरी मग केक वगैरे मस्त कापू आणि वाढदिवस साजरा करू. हो ना कुंता, तसाही जमते मस्त. पण मी का म्हणते, शांताताईला माहीत नाही झाल्या पाहिजे हं, आपण केक वगैरे आणणार आहोत आणि केक कापणार आहोत म्हणून. हां, हो, पण आता मी जेवण आपल्या घरी ठेवीन तर सांगावं तर लागेल ना. हो, तर तू एक काम करशील, विशालला वगैरे फोन लावून नाही का सांगून दे की सायंकाळी जेवण आमच्या घरी आहे म्हणून, आणि शांताताईला सांगशील नको असे सांगून दे. हो हो, तसेच करते. हां, जेवण आमच्या घरी आहे म्हणून सांगून देते, नाही तर बाबा ते म्हणतील आता घरी जाऊन स्वयंपाक करण्यापेक्षा बाहेरच जेवण करून घेतो ना, असाही विचार करू शकतात ते, नाही का? हो हो, बरोबर आहे ना, म्हणूनच म्हणतो हं? फोन करून सांगून दे आणि शांताताईला सांगशील नको म्हणून सांगून देशील. हो हो, तर मी काय म्हणते ललिताताई, तुम्ही ना त्या रजनीला, दुर्गाला ना हे सूर्यकांताताईला विचारून घ्या. का म्हणतात तर कसा विचारला पाहिजे, विचारणे आवश्यक आहे ना. ते जर तयार होतील तर 50-50 रुपये करू आणि नाही होतील तर मग जास्त करावं लागतील ना पैसे. हो हो, विचारून मी येतो तुमच्या घरी, सांगतो मग. ठीक आहे, ठीक आहे. विशाल, ते चौकीदार का म्हणत होते?
मम्मी, आता 11 वाजले ना, हा 12 वाजेपर्यंत सुरू राहते, मग हा बंद होईल, त्याच्यानंतर दुसरा चालू होईल.
बाबा, 12 वाजेपर्यंत चालू राहते का?
मी वेगवेगळे राहतात. आता 10 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत हा सुरू राहते, इथं मस्त एन्जॉय करायचा. मग 12च्या नंतर दुसरा सुरू होते, मग तिथं एन्जॉय करायचा.
असं का? म्हणजे पाण्याच्याच आहे का सगळं?
हो हो मम्मी, 2 वाजेपर्यंत हा सुरू राहते, मग लंच ब्रेक राहते 2 ते 3 आणि मग 3 वाजेपासून ॲडव्हेंचर पार्क सुरू होते.
म्हणजे बाबा?
म्हणजे मम्मी, ते फीस वगैरे पाहणे, हां, अजून झुले बिले आहेत, आपण झुले झुलू शकतो.
असं असा. हं.
तर तो चौकीदार म्हणत होता, आता पटकन कपडे चेंज करून पटकन हे तुम्ही हा एन्जॉय करू शकता म्हणे. आता 11 वाजले, 12 वाजे बंद होते, तर तसं सांगत होता तो.
तर मग आता नाश्ता बिस्ता नाही करा का?
नाही ना मम्मी, नाश्ता नाही आता, मग नंतर नाश्ता करून. आता पहिले इथं पाण्यामध्ये जायचं आहे मला.
राहू दे राहू दे, नंतर होईल. हं? आता पहिले एन्जॉय करा आले आता. चला आता कपडे वगैरे, कपडे चेंज नाही करावे लागतील का?
पप्पाजी, आपण इकडे जाऊन, मम्मी ते तिकडे आहे, लेडीजसाठी चेंज करायसाठी तिकडे आहे.
हो हो, ठीक आहे ना.
हां, ते मम्मी आमच्या कपड्याची पिशवी दे.
हो हो, हे घे.
हां पप्पाजी, चला.
अरे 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 विशाल, थांब थांब थांब, माझे तर कपडे दे तिथून.
हो हो.
हां, पाय ना पाय, आतमध्ये आहे ना, पाय ना. हां हां, मिळाला मिळाला.
वा मम्मी, मस्त दिसत आहे, एक नंबर.
हट बापा, लाजही वाटून राहिली हा घातली तर.
का मम्मी, सगळेच जण घातले आहेत ना इथं, बघ बरं पाण्यात ते सगळेच जण तसेच कपडे घातले आहेत. थांब मम्मी, फोटो काढतो फोटो.
हो काढ, आणि मोबाईल वगैरे सगळे ठेवून द्या तिकडे. हां, मोबाईल पकडा नको, पाण्याच्या आहे इथं, फालतूमध्ये खराब होईल मोबाईल.
नाही होत ना मम्मी, माझा मोबाईल नाही होत खराब.
थांब ना तर तुझ्या पप्पाजीला तर येऊ दे, मग काढशील फोटो.
अरे विशाल, अरे विशाल, सांभाळून, पाणी जाईल ना मोबाईलमध्ये.
नाही जात ना मम्मी, नाही जात. आणि थोडासा गेला तरी काही नाही होत मोबाईलला.
मोबाईलचा कवर घ्यायसाठी गेला होता ना, तिथं मिळते म्हणत होते ना, काहून नाही आणले बा?
का मम्मी, 200 रुपयाला म्हणते ना कवर, म्हणून नाही आणला.
भाऊ भाऊ, माझी काढ, माझी काढ.
काढत आहो ना, काढत आहो ना. पाण्यामध्ये घुसा, घुसताना काढतो, वर निघत जा मग.
ए विशाल, विशाल, तू पाण्यात गेला ना, मोबाईल पाण्यात गेला ना.
काही नाही होत ना मम्मी.
काही नाही होत म्हणते. जा, आधी मोबाईलचा कवर घेऊन ये. तेवढा 25,000चा मोबाईल आणि 200 रुपयाचा कवर नाही घेऊ शकत का? हां, मग बिघडला बुगडला म्हणजे?
हो हो, जातो जातो.